तर भरपूर भरपूर पाणी लागलं हो. तुम्ही म्हणल्यासारखं 40 फुटापासून पाणी आहे बघा, 40 फुटापासून. आता हे 160 झालं, भरपूर पाणी लागलं बघा. 160 झालं, शेवट 200 200 करून पूर्ण करा असं आहे. मी तुम्हाला कॉल पण केलो, गाडी 7 वाजून 51 मिनिटाला गाडी पॉईंटवर लागली बघा, 7 वाजून 51 मिनिटाला. मी तुम्हाला कॉल केलो, माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती हो, चार्जिंगला लावून घरी मी इकडं शेताकडे आलो.
मित्रांनो नमस्कार, मी sureshghute graminwadi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो आपण आलो आहोत शिवाजीराव तौलवाड, मुक्काम पोस्ट झरी, तालुका मुधोळ, जिल्हा निर्मल, तेलंगणामध्ये.
मुधोळ, निर्मल.
रात्री आपण मुक्काम भोकरजवळ केला आणि सकाळ मुवमेंट झालं, इथं आलो. आता वाजले 8:30. यांचा पॉईंट झालेला आहे फायनल. हा आहे त्यांचा पॉईंट बोरवेलचा. ऑलरेडी यांच्या वावरात 2-3 पॉईंट येतं. सगळ्या पॉईंटला सध्या भरपूर पाणी असतं एप्रिल मेपर्यंत, एप्रिलपर्यंत. त्याच्यानंतर मला वाटतं 1 इंचाच्या आसपास पाणी होत असावं सगळ्यांचं. आणि क्षेत्र भरपूर मोठं असल्यामुळे त्यांना तो प्रॉब्लेम येत होता आहे ना.
हो सर.
मी किती दिवसापासून वाट म्हणजे <laughs> वेटिंग होते?
मी 2 वर्षापासून तुमच्या नंबर साठी भेटे.
जुना चॅनल आणि हा नवीन चॅनल, दोन्ही चॅनलचे ते साक्षीदार आहेत मला वाटतंय. चला, मला वेळ झाला यायला. यांच्याजवळ आलो मी हंगीर गेला. आता तिथं भेटायचं होतं दादांना, पण आता मला थोडा जादा इमर्जन्सी असल्यामुळे माझी काही भेट होणार नाही, पण पुढच्या वेळेस नक्की भेटेल. तर मित्रांनो आता हा पार्ट झालेला आहे. या ठिकाणी थोडंसं पाठीमागवा. माझ्या अंदाजाने 2 इंचाच्या आसपास एप्रिल, मे, जून, जुलै या दिवसामध्ये पाणी राहील. हे माझा म्हणजे त्यांना शब्द आहे. त्यांना तुमचा कितीचा पंप येतो?
तो कोण 6चा आहे का? 6.
6. तुमचा तो पंप फुल भरून चालेल ना, तुमचं क्षेत्र ओलिताखाली येईल. आजपर्यंत जे महाराष्ट्रात घडलं ते तुमच्याबरोबर घडलं, असं वेगळं काय घडणार नाही.
हो सर.
छान समाधानकारक पाणी राहील. आणि मित्रांनो हा पॉईंट झाल्यानंतर मी जाणार आहे हिमायतनगर, हिमायतनगरवरून डायरेक्ट परभणी म्हणजे सेलूला आणि डायरेक्ट घर. कारण सध्या घरचं सुद्धा काही अडचणी चालू आहेत कामाच्या. पॉईंट आता इमर्जन्सी असल्यामुळे दादांचे यांचे फोन होते, त्याच्यामुळे आम्ही एक इमर्जन्सीमधला रूट काढला. जो ऑल महाराष्ट्र रूट होणार आहे तो लवकरच होईल. तर मित्रांनो पाणी कसं शोधावं हे भरपूर वेळा सांगितलं, त्याचे व्हिडिओ तुम्ही बघा. स्वतःचं पाणी स्वतः शोधा. फार वेळ किंवा फार माझ्यासाठी वाट बघून तुमचं नुकसान करून घेऊ नका. <clears throat> बरेच दादा 2 वर्ष झाले वाट बघतायत, आता माझं येणं झालं. मला असं वाटतं प्रत्येकाने अभ्यास करा, 2 महिने 1 महिना, त्याच्यात अडचणी आल्या तर मला फोन करा, तुमच्या सगळ्या अडचणीचं सोल्युशन करू. तर मित्रांनो याच्यामध्ये असं काही नसते. इकडं दाखवा, <clears throat> इकडं ही वरून आहे, हे झाड आहे लिंबाचं. या लिंबाच्या झाडापासून इकडं पाठीमागे खाली जाऊ द्या, इकडं ते शेवटचं झाड दिसतंय मोठं, तिथून ही लांबी आहे.
ही उत्तर दक्षिण आणि आम्ही उभा राहिलोय ही पूर्व पश्चिम लाईन. ह्या दोन साईड चेक करून घ्यायच्या. आता ती चेक करत असताना ही बघा, आता वरून आपण खाली आलो किंवा खालून वर गेलो काय, आहे की नाही? उत्तरेकडून दक्षिण जात असताना ही पूर्व पश्चिम लाईन सापडली, तारा पाठीमाग गेल्या, त्याला पुढं प्रेस केल्या, त्या पुन्हा पाठीमाग गेल्या, पुन्हा प्रेस करण्याचा प्रयत्न केला पण त्या पुढे आल्या नाहीत. आता ही झाली सिंगल पद्धत. त्याच लाईनवर दुसऱ्या विरुद्ध बाजून जायचं, पुन्हा त्या बाजूने जाऊन पुन्हा सेम त्या ठिकाणी तारा पाठीमागे येतात, पुन्हा प्रेस करायच्या, पुन्हा पाठीमागे येतात, पुन्हा पुढे प्रेस करायच्या, पुढे जात नाहीत. याचा अर्थ सध्या तरी आपल्याला लोड का अनलोड किंवा फॉल्टी क्षेत्र सांगता येणार नाही. पण ज्यावेळेस आपण लाईनवर चालूयात तसं 20 फूट तुम्ही चाला, मी तुम्हाला आता शॉर्टकटमध्ये दाखवतो 10 फूट चालून. हे बघा, इथून तारा उचलायच्या आणि एक पाऊल पुढे टाकायचं. पाऊल टाकतानाच तारा हल्ल्या पाहिजे, तुमच्या बॉडीची अजिबात हालचाल होता कामा नये. तारा पुढे प्रेस केल्या, पाठीमागे केल्या आणि यामध्ये चालताना तुम्हाला पाण्याचे प्रवाहाचा अंदाज येतात, किती पाणी असावं, बरोबर आहे की नाही? सेम आता मी इकडे तोंड करून चालतो, ते तारा वर उचललेल्या आहेत. आता एक पाऊल टाकलं, तारा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या आणि पुन्हा तेवढ्याच पाठीमाग गेल्या, प्रेस करायचा प्रयत्न केला, झालेला नाही. याचा अर्थ ही लाईन लोड बी आहे, पाणी बी आहे आणि एप्रिल मे जून ही लाईन चालणार पण, ही माझी गॅरंटी. त्याच्यानंतरचा प्रॉब्लेम असा होतो, ते एक साईडने जर नाही फिरली तर समजून जायचं आपला पॉईंट बऱ्यापैकी फॉल्टी लाईनवर चाललेला आहे. जर तारा दोन्ही साईडनं फिरतात, बघा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या, ज्यावेळेस फक्त पुन्हा पाठीमागं जाऊन पुन्हा ज्यावेळेस त्या अर्ध्यापर्यंत येतात, इथवर येतात, त्यावेळेस ती लाईन असती एवढ्या आकाराची, अंदाजे अर्ध्या इंचाच्या बी कमी. त्याच्यामुळे त्या लाईनला सहसा पॉईंट ॲडजस्ट करू नका. जर तुमच्या क्षेत्रात तशाच जर लाईन असतील एक दोन, तर त्याला जॉईन करून तुम्हाला 1 इंचापर्यंत पाणी सापडू शकतं, त्याच्यापेक्षा जास्त नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त जर लाईन असतील चांगली तर त्या लाईन शोधण्याचा प्रयत्न करा. असलेला छोट्या छोट्या लाईनच्या पाठीमागे पडू नका. ज्यावेळेस फार वेळ येईल त्यावेळेस त्याचा वापर करता येईल. सध्या तरी आणि हे सगळं जाती झाली, आपण उत्तर दक्षिण चालताना पूर्व पश्चिम, आता आपण पूर्व पश्चिम चालूयात. ही उत्तर दक्षिण लाईन आहे, बरोबर आहे की नाही मित्रांनो? तारा पाठीमाग गेल्या, पुढं प्रेस केल्या, पुन्हा पाठीमाग गेल्या, पुन्हा पुढं प्रेस करायचा प्रयत्न केला, पुढे आलेले नाहीत. सेम ही प्रोसिजर अशी करायची, इकडून तारा पाठीमाग गेल्या, पुढं प्रेस केल्या, पुन्हा पाठीमाग गेल्या, पुन्हा प्रेस करताना पुढे जात नाही, ते पुन्हा रिटर्नच येत आहेत. आता ही झाली याची एक प्रोसिजर. आता ह्या लाईनवर आपल्याला चालत जायचं आहे, बरोबर आहे की नाही? तारावर उचललेल्या आहेत, इथं गवत आहे, तारावर उचलल्या, एक पाऊल पुढे ठेवताना तुमच्या तारा फिरायला सुरुवात होती, पाठीमाग गेल्या, पुढं आल्या, त्या पुन्हा ऑटोमॅटिक पाठीमाग पुढं प्रेस करण्याचा प्रयत्न केला, प्रेस होत नाही. ही लाईन त्या लाईनपेक्षा थोडीशी कमी असावी, थोडीशी म्हणजे फार लई मोठा इफेक्ट नाही, पण थोडीशी कमी आहे. त्याला एक तिसरी लाईन जॉईंट आहे उंचीवरची 50 फुटाच्या आसपास, त्याच्यामुळे ह्या पॉईंटला फार मोठा इफेक्ट होत नाही, कारण वरचा जो एक पॉईंट असतो जो उंचीवरचा, कमी उंचीवरचा, त्याचा फार मोठा आधार खालच्या दोन पॉईंटला होतो, दोन जॉईंटला होतो. त्याच्यानंतर हा याचा जो म्हणजे बंद पडण्याचे चान्सेस बिलकुल नसतात उन्हाळ्यामध्ये. मित्रांनो आता ह्या लाईनवर इकडून इकडे चालू आहे की नाही? पहिलं पाऊल ठेवलं, तारा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या, पुन्हा पाठीमाग गेल्या, पुढं करण्याचा प्रेस करण्याचा प्रयत्न केला, त्या गेले नाहीत. ह्या झाल्या दोन लाईन. ह्या दोन लाईन नंतर आपला सेंटर फायनल झाला. त्याच्यानंतर गोलमध्ये आकारामध्ये फिरायचं, तुम्हाला अर्ध्याच भागामध्ये फिरायचं, कारण लाईन याचं इकडून आली असेल नाही तर इकडून आली असेल किंवा तिकडून आली असेल किंवा याचा कुठं जॉईंट बसतोय का, थोडंसं एक 7-8 फूट अंतर जा आणि ह्या लाईनच्या पुढं उभं राहून सुरू करा चेक करायला. आता इथं काही तिसरी लाईन आपल्याला सापडलेली नाही ह्या पहिल्या गॅपमध्ये, बरोबर ना? ही डायरेक्ट आपल्याला पूर्व पश्चिम लाईन मिळालेली. आता सेम ह्या बाजूने ह्या साईडला येऊ, ह्या लाईनच्या थोडं पुढं उभं राहू. एक लाईन इथं सापडली, दोन लाईनच्या मध्ये तारा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या, पाठीमाग गेल्या, थोड्या पुढं आल्या, म्हणजे ही लाईन जवळजवळ माझ्या हिशोबाने अर्धा ते पाऊण इंचाची आहे. म्हणजे ही लाईन फार महत्त्वाची असते, जी उंचीवरची असते. त्या दोन लाईन जरी वेगळ्या असतील, त्या बारामाही प्रवाही आहे, ही पण बारामाही प्रवाही, याच्यामध्ये थोडीशी कमतरता येण्याचे चान्सेस असतात, अन्यथा नाही, सहसा नाही जाणवत. कारण ज्यावेळेस ह्या ताराच मला असं वाटतं बारामाही प्रवाही लाईनचंच दाखवण्याचं काम करतात. आता मी एवढं क्षेत्र फिरलो म्हणजे काय क्षेत्रामध्ये पाऊस नाही का, पाणी नाही का? भरपूर पाणी. आज नोव्हेंबर महिना आहे, मला वाटतं ह्या महिन्यामध्ये तर सगळ्या भूगर्भामध्ये पाणीच पाणी पाहिजे, पण असं काही जाणवत नाही तारामुळं. तर माझ्या हिशोबाने बऱ्यापैकी पॉईंट आहे. तुम्हाला काही बोलायचं होतं दादा?
नाही, काय नाही, काय नाही सर.
बोला.
तुम्ही आल्या, तुमच्या मनापासून धन्यवाद सर. मी 2 वर्षापासून तुमच्या नंबरसाठी वेटिंग होतो सर.
तेलुगुमध्ये, तेलुगुमध्ये.
తెలుగుमध्ये. అందరికీ నమస్కారము. నా పేరు శివాజీ, శివాజీ సాయన్న తౌల్వాడ్. మా గ్రామం ఝరిబి, మండల్ తానూర్, తాలూకా ముధోల్, జిల్లా నిర్మల్. అన్నయ్య మిలిటరీ రిటైర్డ్. అన్నయ్య మిలిటరీ జాబ్ చేసిన ఆయన సొంతగా అహ్మద్నగర్ అక్కడ నుంచి. అయితే నేను 2 ఇయర్స్ నుంచి అన్నయ్య వెయిటింగ్లో ఉన్నా. ఎట్లనంటే నంబర్ కోసం వెయిటింగ్లో చూడంగా చూడంగా ఎన్నో వీడియోలు చూసిన, అన్నయ్య ఎప్పుడు కలుస్తాడు, ఎప్పుడు కలుస్తాడని. అయితే అచానక్లా అన్నయ్యది వీడియోలో నంబర్ కనిపిస్తే నంబర్ తీసుకొని నేను కాల్ చేయడం జరిగింది. ఎన్నోసార్లు కోషిష్ చేస్తే అన్నయ్య ఈడ దాకా వచ్చి, అన్నయ్యకు బాగా వర్క్ ఉంటుంది. ఇప్పుడు వచ్చిండ్రైతే ఒక 10 గల్లా అయితే ఫోన్ కాల్ వచ్చినాయి, అన్నయ్య ఎక్కడున్నా, అన్నయ్య ఎక్కడున్నా అని. అయితే ఈ సమయంకు మనము 500 ఇద్దాము, 600 ఇద్దాము, రండి రాబాయ్ అంటే కైకిలు దొరకకసిండు. అయితే అన్నయ్య అహ్మద్ నగర్ నుంచి ఇక్కడ మన కోసం రావడం జరిగింది. అయితే అన్నయ్య ఇప్పటి వరకు ఒక 6000 ప్లస్ పాయింట్లు తీసుకోవడం జరిగింది. అందులోకి నుంచి 99%, 99 పాయింట్ సక్సెస్ అనేది ఉన్నాయి. అయితే అన్నయ్యకు ఎన్నో రిక్వెస్ట్లు చేసిన తర్వాత అన్నయ్య రావడం జరిగింది నా కోసము. బాగా తొందరగా నేను లేవలేకుంటే అయితే అన్నయ్యనే ఫోన్ చేసిండు. అన్నయ్య నేను వస్తా అని అంటే కూడా తరడం దాకా అన్నయ్యనే రావడం జరిగింది. నాకు బాగా సంతోషంగా ఉన్నది. మాకు ఆల్రెడీ 2-3 పాయింట్లు ఉన్నాయి. కాకపోతే మళ్ళీ ఏప్రిల్ లోపల నీళ్లు బాగా తక్కువ అవుతున్నాయి. అయితే అందుకని అన్నయ్య కోసం నేను బాగా వెయిటింగ్ అన్నయ్య నా సమయంలో సమయం ఇచ్చి నాకు రావడం జరిగింది. ఎందుకో అన్నయ్య మనపూర్వకంగా ధన్యవాదము.
मित्रांनो, अशा प्रकारे आपलं अण्णांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. हा प्रयोग मी येण्यापेक्षा तुम्ही पण करू शकता. तो आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. काही अडचणी आल्या तर तुम्ही व्हॉट्सअपवर कॉल करा, व्हिडिओ कॉल करा आणि तुम्हाला त्याचं निराकरण करून दिलं जाईल. मित्रांनो, हा झालेला पॉईंट फायनल. याचा लवकरच कधी होईल हा पॉईंट?
या 2-4 दिवसामध्ये.
2-4 दिवसात होईल, याचे रिझल्ट येतील. त्याचा रिझल्ट तुमच्या आलाच परवा दिवसाचा पारनेरचा.
आता हा रिझल्ट येईल किंवा जे जे आता पॉईंट होत आहेत त्याचे रिझल्ट मला वाटतं एवढ्या लवकरच येतील. इथं भरपूर लाल मुंगी आहेत मित्रांनो, अशा चावल्यात खाली पायाला. आता आपण या गोष्टीवर पुढचा रूट सांगितलाच, नंतर रूट 12 तारखेनंतर होईल. तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार, धन्यवाद.